नमस्कार, loksatta live मध्ये आपलं स्वागत आहे. अभिनेता शाहरुख खान आणि यशराज फिल्म्स हे चित्रपटसृष्टीमधील बऱ्याच काळापासून चालत आलेलं एक अखंड समीकरण आहे. यशराज बॅनर्सच्या निर्मितीत बनलेल्या विविध चित्रपटांमध्ये अभिनेता शाहरुख खानने आजवर महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. Aditya Chopra आणि यश चोप्रा यांच्या दिग्दर्शनातही शाहरुखने अनेक चित्रपटांमध्ये काम केले आहे. पण यशराज फिल्म्समधील एका महत्त्वाच्या व्यक्तीच्या तोंडून शाहरुखबद्दलचे सध्याचे आलेले वक्तव्य अनेकांच्याच भुवया उंचावत आहे. अभिनेता शाहरुख खानने प्रथमदर्शनी आम्हाला प्रभावित केले नव्हते, असे वक्तव्य यशराज फिल्म्सचे सर्वेसर्वा Aditya Chopra यांनी केले आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे सध्या हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये विविध चर्चांना उधाण येत आहे. डर या चित्रपटाच्या वेळी शाहरुखची निवड करण्यामध्ये काहीसा धोका वाटत होता, असे Aditya Chopra यांनी म्हटले आहे. आम्ही ज्यावेळी डर या चित्रपटासाठी शाहरुखची निवड केली होती तेव्हा मी खरं सांगतो, मला आणि माझ्या बाबांना शाहरुख अजिबात आवडला नव्हता, असे वक्तव्य आदित्य चोप्राने केले आहे. यापुढे त्याने शाहरुख त्यावेळी राकेश रोशन यांच्या किंग अंकल या चित्रपटामध्ये व्यग्र होता, पण त्याला अनेक ठिकाणहून नाकारले जात होते, त्यामुळेच कदाचित आम्ही त्याला संधी दिली, असाही खुलासा आदित्य चोप्राने केला आहे. आदित्य चोप्राच्या या वक्तव्यामुळे चित्रपट वर्तुळामध्ये सध्या विविध चर्चा रंगत आहेत. असे असले तरीही शाहरुख खान आणि यशराज बॅनर्सचे संबंध एकदम जुने आहेत आणि त्या संबंधांना दिवसागणिक चांगलीच उजाळी येताना पाहायला मिळत आहे. दरम्यान अभिनेता शाहरुख खान सध्या त्याच्या the ring आणि डिअर जिंदगी या चित्रपटांमुळे चर्चेत आला आहे. The ring या चित्रपटामध्ये अभिनेता शाहरुख खान आणि अनुष्का शर्मा ही जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर डिअर जिंदगी या चित्रपटामध्ये शाहरुख खान पहिल्यांदाच आलिया भट आणि कुणाल कपूर यांच्या समवेत स्क्रीन शेअर करताना दिसणार आहे. याबाबतच्या अधिक अपडेट्ससाठी भेट द्या loksatta.comला.